नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी, अंबाडीची भाजी. जशी तुम्ही चुका भाजी ऐकलेली असेल त्याप्रमाणे ही भाजी आहे अंबाडीची भाजी. अंबाडी या नावातच आंबटपणा आहे, म्हणजेच ही भाजी आंबट आहे. चला तर वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक छोटी वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून कुकरला शिजवण्यासाठी ठेवली आहे. इथे अंबाडीची भाजी पानं याची घेतलेली आहे. अंबाडीची पानं मी आता स्वच्छ करून घेणार आहे. अंबाडीची पानं स्वच्छ करताना मिठाच्या पाण्यामध्ये ही स्वच्छ करायची आहे, जेणेकरून जेणेकरून या भाजीवरील किटाणू आणि माती सगळं निघून जाईल आणि आपल्याला स्वच्छ भाजी मिळेल. तर तुम्ही सुद्धा हिरवी भाजी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, तुम्हाला सुद्धा स्वच्छ भाज्या मिळतील. भाजी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ती एका चाळणीमध्ये ठेवायची आहे. त्यामधील सगळं पाणी काढून घ्यायचं आणि ती बारीक अशी कापून घ्यायची आहे. तुरीची डाळ शिजत कुकरला शिजत ठेवली आहे. कुकरला त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल, हळद. डाळ ही वेगळी शिजून घ्यायची नाही, तर डाळ शिजत शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे हे जाडसर असे कुटून घ्यायचे आहे, जेणेकरून भाजीमध्ये शेंगदाणे हे दाताखाली आल्यावर छान लागतील. यामध्येच आपल्याला घालायचे आहे बारीक बारीक चिरून घेतलेली आंबाडीची भाजी आणि टोमॅटो. एक टोमॅटो बारीक चिरून सुद्धा मी यामध्ये घातलेला आहे. हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया आणि कुकरला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आपली डाळ आणि आंबाडीची भाजी हे सगळं शिजून झालेलं आहे. जर तुम्हाला फोडणी शिजताना शेंगदाण्याचं टाक कूट टाकायचा नसेल तर तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा शेंगदाण्याचा कूट घालू शकता. आंबाडीच्या भाजीला फोडणी देऊया. फोडणीसाठी कढईमध्ये साधारणपणे दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे मोहरी, जिरे. मोहरी जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं आणि लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट ही जास्त घालायची आहे, जेणेकरून याची चव आपल्या भाजीला लागेल, छान लागेल, कारण ही भाजी आंबट असते. लसूण फ्राय झाल्यानंतर यामध्ये घालायचा आहे एक बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा लालसर झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे सुके मसाले. सुके मसाल्यामध्ये घालायचं आहे आवडीनुसार लाल तिखट, गरम मसाला, हळद. तुम्ही भाजी जेव्हा शिजायला टाकली त्यामध्ये तुम्ही बारीक चिरून हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकता, भाजी ही छान लागते. पण मी हिरव्या मिरच्या न घालता यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. एक चमचा धनिया पावडर. मसाले छान परतून घ्यायचे आहे. मसाले छान परतल्यानंतर आपण कुकरमध्ये शिजलेली डाळ आणि भाजी या फोडणीमध्ये घालून घेऊया.
ही भाजी जास्त पातळ आपल्याला करायची नाही, ही घट्टसरच भाजी छान लागते. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी छान तयार झालेली आहे. यामध्ये आपण घालून घेऊया कोथिंबीर. भाजीला छान उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि स्वस्थ रहा. Tata, bye bye.